हा हा द्यायला पाहिजे.
राजीनामा द्यावा.
माझ्या जे नाव आहे, माझ्या मुलाबाळांचं नाव दिलेलं आहे पर्च्यामध्ये आणि ते माझ्या नाव नाही दिलेलं आहे.
हं, हं,
आणि सगळ्यांनी बघितलेलं आहे की जे परलीच्या जे निवडणुकी जिंकली आहे त्यांनी, ते खूप गुंडाशाही दंडपशाही करून दोनशे दोनशे जे बूथ होते ते कॅप्चर करून घेतले होते आणि स्वतः मतदान करून दिलेलं आहे.
हं.
आणि माझ्याकडे काय खूप काय पुरावे जे मी पुढे देणार आहे, आता तो नाही देऊ शकत, पण जे मृत लोक होते त्यांचे पण मतदान करून घेतलेलं आहे, ते सगळं मी कोर्टामध्ये टाकणार.
तुमचं जे प्रकरण आहे ते एक आयडियल प्रकरण म्हणून मानलं जाईल देशामध्ये.
या संदर्भात तुमच्याकडे काही पुरावे आहेत का?
पूर्ण आयडियल नाही, आयडियल नाही, हिस्ट्री हिस्ट्री एक इतिहास
यापुढे जो कोणी अशा हा हं, हं,
करुणाजी
की एक औरत लढी थी, एक महिला लढली होती, इतकी मोठी शक्ती समोर लढली होती आणि जिंकली, एकटी जिंकली, एकटी आहे मी, ते खूप मोठी गोष्ट आहे.
हं, हं, हं.
करुणाजी पहिली पत्नी असताना त्यांनी राजेश मुंडे यांना दिलेले प्रॉपर्टीचे अधिकार असतील किंवा इतर गोष्टी असतील, तर याबाबत आता तुम्ही काही कोर्टात जाणार आहात का?
हम्म
कारण प्रथम पत्नीचा दर्जा जर तुम्हाला मिळाला असेल तर त्याचे अधिकारही तुम्हाला मिळू शकतील.
शंभर टक्के जाणार आहे. खूप काही प्रॉपर्टी आहे ज्याचे ओरिजिनल पेपर कमी ते कमी पाचशे कोटीची प्रॉपर्टी आहे, ज्यांचे ओरिजिनल पेपर माझ्याकडे आहे. त्यांचा एक स्टेटमेंट काय म्हणतात ना ते स्टाम्पवरती, ते पण लिहून मला दिलेलं आहे की प्रॉपर्टी तुमची आणि मुलाबाळांची आहे. पण जे पासून आमच्या तीन वर्ष अगोदर झगडा जे चालू आहे त्याच्यामध्ये त्यांनी काय केलेलं आहे माझं असं माहीत पडलेलं आहे आणि असं झालेलं पण आहे. तुम्ही माहिती काढा आर टी आय टाकून की त्यांनी काय केलेलं. आमचा झगडा झाला अगोदर तुम्ही प्रॉपर्टीसाठी काय बोलत नाही होती, काय काहीही बोलत नाही होती, तो काय त्यांना काही भीती नाही होती.
हम्म.
पण ज्यावेळी आमचा झगडा सुरू झाला तर त्यांनी काय केलं की ते सगळी जे प्रॉपर्टी आहे सगळी राजश्रीच्या नावावर केली, बॅक डेटचे स्टाम्प घेऊन.
हम्म.
तर त्याच्यासाठी मी शंभर टक्के हायकोर्टामध्ये पूर्ण प्रॉपर्टी वरती मी केस टाकणार आहे.
मग राजश्री मुंडे ह्या आता
दुसऱ्या पत्नी होती.
हम्म
अनधिकृत, हा म्हणजे दुसऱ्या पत्नी किंवा त्यांचं जे स्टेटस आहे ते अनधिकृत होईल किंवा त्यांच्या नावावर असणारी प्रॉपर्टी ही अनधिकृतरित्या ट्रान्सफर केलेली आहे असा तुमचा दावा आहे का?
अनधिकृत हाँ ट्रांसफर करिए ना, अनधिकृत हमसे पूछा नहीं, मुझसे नहीं पूछा, मेरे बच्चों से नहीं पूछा, हमारे नाम पे एक रुपए की प्रॉपर्टी नहीं है धनंजय मुंडे की.
अ, राजश्रींबरोबर लग्न करताना अ, त्यांनी तुमची काही परवानगी घेतली होती?
नाही नाही नाही, मला काय कल्पना पण नाही होती, मी इंदोरमध्ये होती.
तुम्हाला काही कल्पना होती?
मग या लग्नाला तुम्ही आता कोर्टात चॅलेंज करणार?
हा करणार आहे, केलेलं आहे अगोदर पण, ते डोमेस्टिक व्हायलन्स मध्ये सगळं येतं.
हं, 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 हं.
सोबतच तुम्ही नैतिकतेच्या आधारावर धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यावा अशी तुम्ही मागणी केलेली आहे.
हम्म
तुम्ही दुसऱ्या बाजूला म्हणताय की निवडणूक आयोगाकडे प्रतिज्ञापत्रात माहिती लपवली आहे, त्याच्यामुळे आमदारकीचा सुद्धा राजीनामा द्यावा. ते थोडं इलेबरेट करून सांगा की तुमची आता धनंजय मुंडे यांची मंत्री असण्याबाबतची भावना काय आहे, त्यांनी मंत्रिपदावर राहावं का, तुमची भूमिका काय?
भूमिका काय?
नाही, मंत्री आहे की नाही आहे त्याच्या माझी काय लेणं घेणं नाही, पण जे खरेचीसाठी मी लढणार आहे, कोर्टामध्ये मी लढणार आहे.
नाही,
खरी खरी जे जे गोष्ट आहे, जसे पर्चेमध्ये माझं नाव टाकला नाही तो कशाला नाही टाकला है ना, हे प्रॉपर्टी आहे कशाला नाही टाकली, जे कोर्टामध्ये केस चालू आहे आमचे ते पण नाही टाकला, आज जे ऑर्डर झालेली आहे ते कोर्ट केस पण नाही टाकला, ते खूप मोठा केस आहे, टाकायला पाहिजे ना.
त्यांनी नैतिकतेच्या आधारावर राजीनामा द्यावा.
हा हा द्यायला पाहिजे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.